राहुरी तालुक्यातील गुहा येथील देवस्थानबाबत मुस्लिम बांधवांकडून तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. आंदोलनाला आज पूर्ण 2 वर्षे झाले. अद्याप आम्हाला न्याय मिळाला नाही. त्यामुळे आता न्याय मिळविण्यासाठी जानेवारी 26 नंतर नाशिक येथील आयुक्त कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषण सुरू करण्याचा इशारा युनुस शेख यांनी दिला. राहुरी तहसील कार्यालयासमोर सुरू असलेल्या मुस्लिम बांधवांच्या आंदोलनाला 29 डिसेंबर 2025 रोजी पूर्ण 2 वर्षे झाले. गुहा येथील देवस्थानमध्ये बसविण्यात आलेली मूर्ती तेथून हटवावी, तेथील घंटा काढून घ्यावी, तसेच तेथील झेंडे काढून पुजाऱ्याला हटविण्यात यावे आदी मागण्यासाठी आंदोलन सुरू आहे. यावेळी युनुस शेख हे म्हणाले किंवा राहुरी तालुक्यातील गुहा गावातील सुफी संताची असलेल्या मजारसाठी धरणे आंदोलनाला आज तब्बल 2 वर्षे पूर्ण झाली, तरी अद्याप प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली गेली नाही. गुहा गावातील काही नागरिक सुफी संतांच्या मजारसाठी जे संविधानिक पद्धतीने धरणे आंदोलन करीत आहेत, त्याला आज तब्बल 2 वर्ष पूर्ण होत आहे. या आंदोलनाची संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात दीर्घकालीन चालणाऱ्या धरणे आंदोलनामध्ये नोंद होत आहे आणि संपूर्ण भारतात प्रशासनाचे दुसरे वर्ष श्राद्ध घालणारे एकमेव त्याचा बहुमान गुहावासियांना मिळाला आहे. एवढे दीर्घकालीन आंदोलन चालून सुद्धा आजपर्यंत सरकारने अथवा प्रशासनाने त्याच्यावर कोणतेही गांभीर्याने लक्ष दिलेले नाही. जसे मागील वर्षी प्रथम वर्ष श्राद्ध घालताना मी घोषणा केली होती की जोपर्यंत सुफी संतांच्या मजारीला न्याय मिळत नाही तोपर्यंत डोक्यावर केस येऊ देणार नाही. 12 महिने झाले, 12 महिन्यांत 12 वेळा मुंडन केले. वारंवार प्रशासनाकडे लेखी निवेदन देऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ प्रसारित केले, तरी अद्याप प्रशासनाने कोणतीच दखल घेतली नाही. त्यामुळे आता आंदोलन करताना थोडा कठोर निर्णय घेण्याची सक्त गरज पडली आहे. प्रशासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीतर येणाऱ्या 26 जानेवारी 2026 नंतर आमच्यातील काहीजण नाशिक येथील आयुक्त कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषण सुरू करणार असल्याचे युनुस शेख यांनी सांगितले.
जय हिंद मित्र हो, मी युनुस शेख, धरणे आंदोलन कार्यकर्ता, आपल्या समोर लाईव्ह उपस्थित आहे. मित्र हो, आज 28/12/2025 आम्ही जे सुफी संतांच्या मजारीसाठी जे संविधानिक पद्धतीने मागील 2 वर्षापासून धरणे आंदोलन करीत आहोत, त्याला आज शार्प 2 वर्ष पूर्ण होत आहे. मित्र हो, संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात दीर्घकालीन चालणाऱ्या धरणे आंदोलनामध्ये आमची नोंद होत आहे आणि संपूर्ण भारतात प्रशासनाचे दुसरे वेळा वर्ष श्राद्ध घालणारे एकमेव त्याचा बहुमान बी आमच्या गुहावासियांना जात आहे. मित्र, एवढे दीर्घकालीन आंदोलन चालून सुद्धा आजपर्यंत सरकारने अथवा प्रशासनाने त्याच्यावर कोणतेही गांभीर्याने लक्ष दिलेलं नाही मित्र. तर आता आम्हाला, मी धरणे आंदोलन कार्यकर्ता युनुस शेख आज घोषणा करतो, जसे मागील वर्षी प्रथम वर्ष श्राद्ध घालताना मी घोषणा केली होती की जोपर्यंत सुफी संतांच्या मजारीला त्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत डोक्यावर केस येऊन देणार नाही. तर मित्र हो, 12 महिने झाले, 12 महिन्यात 12 वेळा मुंडन करणारा हा धरणे आंदोलन कार्यकर्ता युनुस शेख आपल्या समोर उपस्थित आहे. मित्र हो, आता आम्हाला थोडा कठोर निर्णय घेण्याची सक्त गरज पडली आहे मित्र हो, कारण वारंवार वारंवार आम्ही प्रशासनाच्या दारी लेखी निवेदनं देऊन, सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ प्रसारित करून प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे येणाऱ्या 26 जानेवारी 2025 रोजी, 26 जानेवारी 2026 रोजी त्यानंतर प्रशासनाने आम्ही ज्या मागण्या आतापर्यंत प्रशासनाजवळ ठेवलेल्या आहेत त्या 26 जानेवारीपर्यंत जर मान्य केल्या तर ठीकच आहे, काही हरकत नाही. अगर ते मागण्या मान्य करण्यास असमर्थ ठरले तर येणाऱ्या 26 जानेवारी 2026 पासून मी धरणे आंदोलन कार्यकर्ता युनुस शेख अशी घोषणा करतो की आम्ही आमच्यातील एक टीम, ही जे धरणे आंदोलन हे जे मंचात चालू आहे यातील एक टीम नाशिक आयुक्तालयाच्या दालनापुढे प्राणांतिक उपोषण सुरू करणार आहोत. आणि प्राणांतिक उपोषण असे असेल की त्यामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्या, आणि या म्हणजे प्रमुख मागण्या म्हणजे कोणत्या, ट्रिब्युनल कोर्टचा मनाई आदेश असताना ज्या ज्या असंवैधानिक हरकती या पिराच्या ठाण्याजवळ या सुफी संतांच्या दर्गामध्ये झाल्या आहेत त्या जोपर्यंत प्रशासन हटवित नाही आणि त्यावेळेस जे जे पदाधिकारी त्याला जबाबदार होते त्यांच्यावर वरिष्ठामार्फत शिस्तभंगाची कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं प्राणांतिक उपोषण तिथे कायम चालू राहील मित्र हो.
यावेळी आंदोलनकर्त्याच्या वतीने प्रशासनाविरोधात तीव्र घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला होता. प्रसंगी अनेक मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.